प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी एकत्र येतं आणि मग प्रश्नांचा गोंधळ मनामध्ये निर्माण होतो. दोन उपवास एकत्र करू शकतो का? एक उपवास आज सोडायचा आहे, दुसरा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे, मग कसं होईल? जर एक उपवास आज सुटला तर मग दुसरा पण उपवास मोडेल का? असे बरेचसे प्रश्न. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन पद्धती शेअर करणार आहे. पहिल्या पद्धतीनुसार तुमचे दोन्हीही उपवास मोडणार नाहीत, तुमच्याकडून दोन्हीही उपवास घडतील. आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये श्रावणी सोमवारचा उपवास तुमचा श्रावणी सोमवारीच सुटेल, पण भावाचा उपवास तुमचा मोडणार नाही. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा नागपंचमी 29 जुलै 2025 मंगळवारी आलेली आहे. आपल्याकडे नागपंचमीला भावाचा उपवास धरण्याची पद्धत आहे. आता हा भावाचा उपवास धरण्याच्या सुद्धा दोन पद्धती आहेत. बऱ्याच भागांमध्ये हा उपवास नागपंचमीच्या दिवशीच धरला जातो, पण जवळजवळ 80% भागांमध्ये हा उपवास नागपंचमीच्या आदल्या दिवशी धरला जातो, म्हणजे नागचतुर्थीला भावाचा उपवास धरला जातो. पण यंदा 28 जुलै 2025 रोजी श्रावणातील पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे आणि आपल्याकडे तर जवळजवळ सर्वच जण श्रावणी सोमवारचे उपवास जे आहेत, श्रावणी सोमवारचं व्रत जे आहे ते पकडतात. मग अशा वेळेला महिलांसाठी हा प्रश्न पडतो की श्रावणी सोमवारचं व्रत आणि हा भावाचा उपवास एकत्र कसा धरावा, कधी सोडावा, दोन उपवास एकत्र करता येतील का, भाऊ नसेल तर भावाचा उपवास धरावा का? तर बघा, सत्तेश्वरी आणि सत्तेश्वर हे दोघं जण बहीण भाऊ होते आणि नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे नागचतुर्थीला सत्तेश्वरीचा भाऊ सत्तेश्वर याचा अचानक मृत्यू झाला आणि त्यानंतर तो तिला नागरूपामध्ये दिसला. तेव्हापासून सत्तेश्वरी नागालाच आपला भाऊ मानू लागली. यामुळे नागदेवता सत्तेश्वरीवरती प्रसन्न झाले आणि तिचं दुःख दूर करण्यासाठी नागोबांनी तिला नवीन वस्त्र आणि नवीन अलंकार परिधान करण्यासाठी दिले, ज्यामुळे सत्तेश्वरीच्या चेहऱ्यावर हसू आलं, ती प्रसन्न झाली आणि म्हणून तेव्हापासूनच नागपंचमीच्या दिवशी नवीन अलंकार आणि नवीन वस्त्र परिधान करतात. म्हणूनच बघा, नागपंचमीच्या दिवशी आजही महिला नवनवीन साड्या परिधान करतात, वेगवेगळे अलंकार घालतात आणि त्याचबरोबर हातावर मेहंदी सुद्धा काढतात आणि पाच का होईना झोके घेतात. तर बघा, आनंदित झाल्यामुळे सत्तेश्वरीने नागोबाकडून एक वचन मागितलं की तू माझा आजपासून भाऊ आहेस आणि तू मला कधीच सोडून जाऊ नको. त्यावेळेला नागोबाने सत्तेश्वरीला वचन दिलं. जेव्हा नागोबांनी त्यांचा फणा सत्तेश्वरीच्या हातावर ठेवला, लाल रंगाची गोल आकृती तयार झाली आणि तेव्हापासूनच नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक महिला भली मोठी मेहंदी जरी आपल्या हातावर काढणं शक्य झालं नाही तरी एक लाल ठिपका का होईना मेहंदीचा आवर्जून देतात आणि आपल्या भावाने वचन दिलेलं आहे हे पाहून या आनंदामध्ये सत्तेश्वरीने त्या दिवशी उंच उंच झोके घेतले. खूप आनंदाने ती उंच उंच झोके घेऊ लागली आणि आपल्या बहिणीच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता पाहून नागोबाने आशीर्वाद दिला की नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र परिधान करून, नवीन अलंकार घालून, हातावर मेहंदी काढून जी बहीण आपल्या भावासाठी उंच उंच झोके घेईल त्या भावाच्या पाठीशी मी नेहमी असेल, त्या भावाची कायम प्रगती होत राहील आणि त्या भावाला दीर्घ आयुष्य सुद्धा प्राप्त होईल. त्यामुळे भावाच्या उपवासाबरोबरच या काही गोष्टी बहिणींनी आपल्या भावासाठी आवर्जून नागपंचमीच्या दिवशी करायच्या आहेत. पहिल्या पद्धतीनुसार दोन्हीही उपवास जर तुम्हाला मोडायचे नसतील तर सोमवारच्या दिवशी एकादशी सारखा आपल्याला उपवास करायचा आहे, म्हणजे फक्त फराळ करायचा आहे. पण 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 या दिवशी श्रावणी सोमवार पण आहे आणि श्रावणी सोमवारच्या उपवासाला मीठ फक्त एक वेळा खाल्लं जातं. त्यामुळे तुम्हाला भावाचा उपवास जरी असेल पण तो सोमवारी आलेला आहे, त्यातली त्यात श्रावणी सोमवारी आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला मीठ न टाकता जे काही फराळाचे पदार्थ आहेत ते खायचे आहेत. जसं की तुम्ही रताळी खाऊ शकता, तुम्ही साबुदाण्याची खीर खाऊ शकता, तुम्ही राजगिऱ्याची खीर खाऊ शकता, राजगिऱ्याचा शिरा खाऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, चहा कॉफी घेऊ शकता, पण मीठ टाकून तुम्ही कोणताच फराळाचा पदार्थ बनवू शकत नाही आणि तो खाऊ शकत नाही. कारण मीठ जर टाकून तुम्ही फराळाचे पदार्थ बनवले आणि ते खाल्ले तर तुमचा सोमवारचा उपवास मोडेल. आणि दुसरं म्हणजे महादेवांच्या उपवासाला भगर चालत नाही, ज्याला बऱ्याच भागांमध्ये वरई म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर नागोबाचा उपवास म्हणजे हा सुद्धा महादेवांसाठीचाच उपवास आहे, कारण नागोबा हे महादेवांचे गण आहेत. त्याच्यामुळे नागपंचमीच्या उपवासाला म्हणजे भावाच्या उपवासाला सुद्धा भगर चालत नाही. त्यामुळे या दिवशी भगर फराळामध्ये तुम्हाला चुकूनही खायची नाहीये. आणि भावाचा उपवास व नागपंचमीचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी नागोबाचं पूजन झाल्यानंतर तुम्हाला सोडायचा आहे. आता हा उपवास काय खाऊन सोडावा, कसा सोडावा याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता आणि ते पदार्थ खाऊनच हे दोन्हीही उपवास जे आहेत ते तुम्ही सोडू शकता. आता दुसऱ्या पद्धतीनुसार तुम्हाला श्रावणी सोमवारचा उपवास हा श्रावणी सोमवारीच सोडायचा आहे आणि भावाचा उपवास सुद्धा मोडायचा नाही. तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, श्रावणी सोमवारी आणि भावाच्या उपवासाच्या दिवशी फराळाचे जे पदार्थ आहेत ते गोड खायचे आहेत आणि रात्री म्हणजे तुमच्याकडे जर रात्री श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्याची पद्धत असेल तर रात्री, आणि तुमच्याकडे जर दुपारी श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्याची पद्धत असेल तर दुपारी एक वेळा तुम्हाला मीठ टाकून कोणताही जो कोणता तुम्हाला फराळाचा पदार्थ खायचा आहे, भगर सोडून वरई सोडून, तर तो पदार्थ मीठ टाकून बनवायचा, तिखट मीठ टाकून बनवायचा आणि तो फराळाचा पदार्थ खायचा आहे. म्हणजे श्रावणी सोमवारच्या दिवशी एक वेळा मीठ खाल्ल्याने आपला श्रावणी सोमवारचा उपवास जो आहे तो सुटेल, पण आपला भावाचा उपवास मोडणार नाही. मग श्रावणी सोमवारचा उपवास आपला श्रावणी सोमवारी सुटेल आणि भावाचा उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी नागोबाचं पूजन करून आपल्याला सोडायचा आहे. I hope clear झालं असेल, तुम्हाला समजलं असेल. जर तुम्हाला श्रावणी सोमवारचा उपवास हा श्रावणी सोमवारी सोडायचा असेल तर एक वेळा फराळामध्ये मीठ टाकायचं आणि ते मिठाचे फराळाचे बनवलेले जे पदार्थ आहेत ते खायचे आणि उपवास तुमचा श्रावणी सोमवारचा मग सुटलेला आहे त्या फराळावरच, पण तुम्ही मीठ खाल्लेलं आहे म्हणून तो उपवास सुटलेला आहे, पण तुमचा भावाचा उपवास मोडलेला नाही, कारण आपण फक्त फराळच करत आहोत आणि भावाच्या उपवासाला मीठ दोनदा तीनदा कितीही वेळा खाल्लं तरी चालतं, त्याच्यामध्ये असा काही नियम नाही. पण श्रावणी सोमवाराला नियम असतो की मीठ फक्त एकच वेळा खायचं असतं, तेही उपवास सोडताना. आणि पहिल्या याच्यामध्ये जर तुम्हाला दोन्हीही उपवास मोडायचे नसतील तर दुसऱ्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी नागोबाचं पूजन करून दोन्हीही उपवास एकत्र तुम्हाला सोडायचे आहेत. आता नागपंचमीच्या दिवशी तवा गॅसवर ठेवत नाहीत, कढई गॅसवर ठेवत नाहीत. मग तुम्ही म्हणाल स्वयंपाक कसा बनवणार उपवास सोडण्यासाठी? तर नागपंचमीच्या दिवशी पुरणाचे दिंड बनवले जातात, पुरणाचे कानवले बनवले जातात उकडून, आणि ह्या उकडून बनवलेल्या दिंडावरच कानोल्यावरच जो भावाचा उपवास आहे तो सोडला जातो. पण आजकाल बरेच जण एवढे नियम पाळत नाहीत, पण हो मला सांगायला आनंद होतो की आमच्याकडे आजही या सगळ्या गोष्टी पाळल्या जातात. नागपंचमीच्या दिवशी माझी आजी, पणजी, सासूबाई, जाऊबाई, मावशी, काका, मामी हे लहानपणापासून पाळताना आम्ही बघत आलेलो आहोत. हा एक वेळा आता माझी मुलगी झालं, मी झालं, बऱ्याचशा गोष्टी पाळत नाही, पण अजूनही सर्वजण या गोष्टी पाळतात. ते म्हणजे केस विंचरत नाहीत, या दिवशी पुरुष मंडळी दाढी करत नाहीत, नखं काढत नाहीत, काही विळीने चिरलं जात नाही, चाकूने काही कट केलं जात नाही. या दिवशी फक्त दिंड बनवले जातात, पुरणाचे कानवले उकडून बनवले जातात आणि तेच खाल्ले जातात आजही. पण आजकाल बरेच जण नागपंचमीच्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवतात. तर तुम्ही कटाची आमटी बनवताना किंवा इतर ज्या काही भाज्या बनवणार आहेत त्या बनवताना त्याच्यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका, कारण आपल्याला श्रावणी सोमवारचा उपवासही सोडायचा आहे आणि भावाचा उपवासही सोडायचा आहे. जे दोन्ही उपवास या दिवशी सोडणार आहेत त्यांच्यासाठी आणि जे फक्त भावाचा उपवास या दिवशी सोडणार आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा उपवास सोडताना कांदा लसूणचा वापर त्याच्यामध्ये करू नये. सात्विक जेवण जेवूनच कोणताही उपवास सोडावा आणि जर तुमच्याकडे पुरणाचे दिंड खाऊन हा उपवास सोडत असतील तर मग तर काही प्रश्नच नाहीये. सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे दोन उपवास एकत्र करू शकतात का? तर हो, तुम्ही हे दोन उपवास एकत्र करू शकता. ते कशा पद्धतीने, कधी व कसे सोडायचे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. त्या दोन्हीपैकी ज्या पद्धतीने तुम्हाला योग्य वाटतं उपवास सोडणं त्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. मनामध्ये कोणताही प्रश्नांचा गोंधळ तयार करू नका.
कारण देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाहीये. त्याच्यामुळे माझ्याकडून जर काही चूक झाली तर देव मला शिक्षा देईल, मला पाप लागेल असं अजिबात मनात आणू नका. कारण आपल्या आयुष्यामध्ये जे काही वाईट होत असतं, आपल्यासोबत जे काही वाईट घडत असतं ते आपल्या कर्मानुसार घडत असतं. देव आपलं कधीच वाईट होत नाही. हां, पण जाणून बुजून जर आपण चुकीच्या गोष्टी करतोय तर त्यामुळे आपण आपले कर्म खराब करतोय आणि त्या कर्माची शिक्षा, ते कर्मच पुढे भविष्य काळामध्ये भोग म्हणून आपल्या समोर येणार आहेत आणि ते आपल्याला भोग भोगावेच लागणार आहेत आणि आपले कर्म आपल्याला फेडावेच लागणार आहेत.